शिक खिद्रापूर मंदिर आहे, बघायला एक नंबर आहे. पुराणा काळातील मंदिर आहे. एकदा येऊन भेट देऊन बघा. आतमध्ये आल्यानंतर आपल्याला एवढं आनंद वाटतो ना, एकदम शांत वाटतो. एकदम शांत वातावरण आहे. आपल्या कोल्हापूरमध्येच आहे, इंचलकरंजी जवळ आहे. खरोखर मन प्रसन्न होतो. आपलं शिवलिंगाचं मंदिर आहे. आपल्या मंगल लोक मंदिराचा भरपूर नुकसान केलेलं आहे, तरी पण एवढं जुना मंदिर एवढं मस्त आहे ना, खरोखर छान वाटला ऐकून बघून. हे बघा मित्रांनो, काय डिझाईन त्या काळी बनवलेलं आहे बघा. बघा बघा, हे हे डांब कशी त्या काळी उभा केलेल्या आहेत बघा. हे बघा, ह्या मूर्त्या सगळं तोडलेल्या आहेत. हे बघा, ह्या मूर्त्या सगळं तोडलेल्या आहेत. मुंगले लोक त्यावेळी सगळी भरपूर मूर्त्या तोडून, हत्तीची जी सोंडा बिंडा सगळं तोडून, हे बघा भरपूर नुकसान केलेलं आहे मंदिराचे. तरी पण मंदिर एवढे छान आहे, बघण्यासारखं एक नंबर आहे. आपण लय लांब लांब जाऊन फिरून बघून येतो, पण एकदा इथं भेट देऊन बघा. हे बघा आतमध्ये बघा किती म एकदम असं गार वाटतो की ना, एकदम छान मस्त. हे बघा डांब बघा, लय जुन्या काळातले डांब म्हणजे एकदम मस्त वाटतो. आतमध्ये बघा शिवलिंगाचं मंदिर आहे. खरोखर बघा, हे बघा किती छान आहे बघा. आणि स्वच्छता तर एवढा आहे ना, एक नंबर स्वच्छता आहे. हे बघा सगळं डांब वरती बघा डिझाईन कसं केलेलं आहे बघा, एक नंबर डिझाईन केलेलं आहेत. मित्रांनो, एकदा शंभर टक्के म्हणजे एकदा बघून तुम्ही या, आल्याशिवाय तुम्हाला समजणार नाही. येऊन बघून जावा एकदा, खरोखर मस्त वाटेल तुम्हाला.